Sangli Loksabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि शिवसेनेत वाद विकोपाला गेलाय. असं असताना आता पुन्हा मतमोजणी प्रतिनिधीवरून घोळ झाल्याचं उघडकीस आलंय. मंगळवारी 4 जून रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणूक निकाल 2024च्या मतमोजणीसाठी चंद्रहार पाटलांचा एकही उमेदवार प्रतिनिधी नसल्याचं आता उघड झालंय. घडलेल्या या प्रकारामुळे आता आश्चर्य व्यक्त केलं जातंय. सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना मतमोजणी प्रतिनिधीच मिळाले नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. 4 जून रोजी मिरजेतील वेअरहाऊसमध्ये मतमोजणी पार पडणार आहे. 84 EVM table आणि 20 टपाली टेबल अशा एकूण 104 टेबलवर मतमोजणी घेण्यात येणार आहे. या मतमोजणीसाठी प्रत्येक उमेदवारानं मतमोजणी प्रतिनिधी द्यायचे होते. त्यासाठी 27 मे पर्यंत उमेदवार मतमोजणी प्रतिनिधींची यादी मागवण्यात आली होती. परंतु ठाकरेंच्या शिवसेनेचे सांगलीतील उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याकडून मात्र 27 मे रोजी मतमोजणी प्रतिनिधी यादी देण्यास विलंब झाला. त्यामुळे शासनाकडे चंद्रहार पाटलांच्या प्रतिनिधींची यादीच पोहोचलेली नसल्याचं समजतंय. त्यामुळे चंद्रहार पाटील आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन मतमोजणी प्रतिनिधी घेण्याची विनंती करणार असल्याचं देखील समजतं. दरम्यान चंद्रहार पाटील यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन विनंती केली तर त्यांच्या प्रतिनिधी अर्ज देखील स्वीकारला जाऊ शकतो अशी देखील शक्यता वर्तवली जाते. सांगलीत लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळाली होती. उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांना परस्पर उमेदवारी जाहीर केल्यानं काँग्रेसमध्ये नाराजी वाढली होती. अखेर माजी मुख्यमंत्री आणि दिवंगत नेते वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल प्रकाशबाबू पाटील यांनी बंडखोरी केली. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे सांगली लोकसभेतील लढत तिरंगी झाली. विशाल पाटलांना काँग्रेसमधून आतून पाठिंबा असल्याचीही चर्चा आहे. तर भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील पुन्हा रिंगणात आहेत. तेव्हा आता सांगलीच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Maharashtra news 24.